रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय रव्यापासून बिस्किट आणि रव्याचे बिस्किट बघा किती छान असे मस्त झालेले. वरतून त्यांना अशी साखर वगैरे दिसते, खूप छान असे चहा बरोबर सुद्धा खायला लहान मुलांना सुद्धा आवडतील असे खूप छान असे ते बिस्किटे तयार आहेत. वेळ पण लागत नाही, काही नाही, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. ते अजून गरमच आहे म्हणून मी तुम्हाला जरा थोडंसं तोडून दाखवते. डायरेक्ट भुगा पण होतो त्याच्यावर, खूप कुरकुरीत होतात. आतली बाजू बघा किती छान झालेली आहे. तर रेसिपी खूप छान आहे. आपण आणतच असतो बाहेरून, तर बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी सुद्धा खूप छान असे मस्तपैकी बिस्किट होतात. तर चला वेळ वाया न घालवता घरच्या घरी रव्याची बिस्किट कशी बनवायची ते आज आपण बघूया. रव्याची बिस्किट बनवतोय आपण, तर त्याच्यासाठी इथं एकदम सगळं काही एका मापाने घ्यायचं आहे. तर इथं मी मापासाठी इथे एक वाटी घेतली आणि मेजरिंग कप जर असेल तुमच्याकडं तर त्या कपाने सुद्धा मोजलं तरी काही हरकत नाही. का प्रत्येकाकडंच मेजर मापचं कप असतो असं काहीच नाही. तर आपण घरामधली कुठलंही साहित्य घेऊ शकतो. एक वाटी, फुलपात्र, कप अशा याच्याने आपल्याला माप तयार करून घ्यायचं. तर इथं मी एक वाटी तूप घेतलेले आहे. तर तूप आपल्याला इथं सगळ्यात पहिल्यांदा इथे वाटीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर तूप थोडंसं कोमट करून घ्यायचं म्हणजे पटकन वितळलं जातं. इथे मी गावरान तूप घेतलेले आहे आणि त्याच वाटीनं आपल्याला इथं एक वाटी दूध घ्यायचं आहे. दूध पण मी कोमट करून घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला एक वाटी दूध घ्यायचं आहे. त्याच वाटीना एक वाटी साखर घ्यायची आहे. तर बघा एक वाटी साखर घेतलेली आहे मी इथं. आता इथे दूध थोडं कोमट आहे आणि तूपसुद्धा थोडं कोमट आहे आणि जाड साखर वापरलेली आहे. तर आपल्याला रव्याचे बिस्किट बनवायचे, जसं आपण रोट वगैरे बनवतो अशा प्रकारे आपल्याला रव्याचे बिस्किट बनवतो. तर साखर असं नाही की साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे तसं काही नाही, थोडीशी जाडसर साखर त्याच्यामध्ये खूप छान लागते खायला. तर फक्त आपल्याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडीशी साखर थोडीशी बारीक झाली पाहिजे, सगळी विरघळली पाहिजे असं काही नाही. एक चमचा बडीशेप घेतलेली मी इथं, कच्चीवाली बडीशेप आहे ती घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटली तर तुम्ही घालायची, नाही वाटली तर नाही घातली तरी चालतं. इथे मी एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे बारीक कुटून, तर त्याच्याने वास खूप छान येतो आणि खूप चव पण लागते त्याच्याने, म्हणून आपण इथं एक चमचा वेलची पूड घालून घेतो. तर इथं आपण वाटीच्या मापाने एक वाटी रवा घेतोय. रवा बारीकवाला रवा आहे, एकदम बारीक रवा असतो तो रवा घेतलेला आहे मी इथे. तुम्ही पण तो बारीकच रवा घ्यायचा, जाडसर रवा घ्यायचा नाही. तो मिक्स करून घेऊया आता आपण इथे.
अजून अर्धी वाटी रवा लागणार आहे. अजून अर्धी वाटी मी इथे रवा घेतलेला आहे घालून. आता आपल्याला हे पाच ते सहा मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. तर बघा एवढं पातळ आहे. अशा पद्धतीने आपण आता हे पाच सहा मिनटं असंच झाकून ठेवून देऊया. दहा मिनटं झाकून ठेवून देऊया. दहा मिनटानंतर बघूया. इथं आपल्याला दहा मिनटं झालेले आहेत, तर झाकण काढून बघूया. तर पीठ बघा छान असं रव्याने पूर्णपणे दूध आपल्याला शोषून घेतलेलं आहे. तर रव्यामध्ये दूध राहिलं नाही. आता इथं आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. जसं आपण पिठाचा उंडा तयार करतो अशा प्रकारे आपल्याला इथं उंडा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं जायफळ घालून घ्यायचं आहे. इथे आपण जायफळ घालून घेतलं. जायफळ घातल्यानंतर कुठल्याही मिठाईला खूप छान असे स्वाद येतो. तुम्ही हॉटेलांमध्ये बघा, प्रत्येक हॉटेलमध्ये प्रत्येक स्वीटला जायफळ घातलं जातं, कारण की त्याच्यावाला स्वाद एवढा छान येतो. लाईट गेलेली आहे. आपण आता पीठ मळून घ्यायचं. याच्यात पाण्याचा वापर वगैरे दुधाचा कसलाही वापर करायचा नाही. हेच पीठ छान असं सारखं करून घ्यायचं आहे. पीठ लागत लागत टाकायचं आपल्याला, जास्त पीठ घ्यायचं नाही त्याच्यामध्ये. एक वाटी मी पीठ इथं घेतलेलं आहे. छान असा उंडा तयार करून घ्यायचा, गोळा तयार करून घ्यायचा. इथं आपल्याला पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर याच्यात मी अजून अर्धी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी साईडला काढलं, म्हणजे एक वाटी आधी एक वाटी घेतलं होतं, नंतर अर्धी वाटी पीठ घेतलं. जेवढं आपण रवा घेतलं तेवढंच आपल्याला इथे पीठ लागलेलं आहे. आणि अर्धी वाटी मी याच्यामध्ये वरतून साखर घातलेली आहे. तुम्हाला दाखवायचं होतं पण तेवढ्या टायमात फोन आला, त्याच्यामुळं शूट करायचं राहून गेलं. तर आता आपण याच्यावाले छोटे छोटे पेढे करून घ्यायचे. जसं तुम्हाला बिस्किट बनवायचे अशा पद्धतीने गोल बनवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपल्याला बिस्किट बनवून घ्यायचे आहे. थोडेसे पातळसर ठेवले तरी चालतं. आणि एक साईडला मी लगेच कढई गरम करायला ठेवलेली आहे तेलाची, तर लगेच आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर सगळे बिस्किट आपण असेच बनवून घेऊया. तुमच्याकडे जर समजा जास्त गोड प्रमाण खात असेल तर तो तरच तुम्ही साखर वाढवायची. आता आमच्याकडं गोडाचं प्रमाण जास्त असतं म्हणून मी साखरेचं प्रमाण वाढवलेलं आहे. आणि जर समजा तुमच्याकडं कमी साखरेचं जर खात असेल तर तेवढेच एक पहिले पहिल्यांदा आपण एक वाटी साखर घातली, तेवढ्या वाटीमध्ये एकदम व्यवस्थित होऊन जातात. ही साखर घालण्याचं कारण का थोडीशी जाडसर अशी वरतून दिसली पाहिजे म्हणून मी थोडीशी वरतून साखर घातली त्याला. पहिली साखर पूर्णपणे विरघळलेली होती आणि गोड पण लागते घरामध्ये म्हणून मी जास्त थोडीशी साखर घालून घेतली. तर अशा पद्धतीने बिस्किट बनवून घ्यायचे सगळे. आणि तेल जास्त कडक होऊन द्यायचं नाही, एकदम कमी गॅसवर आता आपण तळून घेणार आहोत. तर मी गॅस चालू करेल आणि एकदम कमी गॅस आहे. तर आता आपण लगेचच तळून घेऊया.
गॅस फुल करायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला तळायचे, हे ध्यान ठेवायचं, कारण ते आतून सुद्धा छान असे व्हायला पाहिजे खरपूस, म्हणून कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जेवढे बसतील तेवढेच घालायचे, जास्त घालायचे नाहीत. आता एक साईड झालेली आहे. कसं कळायचं का फेस कमी झाला आणि साईडनी लाल झालेली आहे बघा. तर आता आपण उलटे पालटे करून घेऊया. तर असे उलटे पालटे करून घ्यायचे चमच्याने. ज्यावेळेस आपण काय पण तळतो त्याच्यामध्ये ना तेलाचा फेस होतो तळता वेळेस, ज्यावेळेस तेलाचा फेस कमी होईल त्यावेळेस समजायचं आपल्याला एक साईड छान अशी झालेली आहे. आता ही कमी गॅसवर आपल्याला दुसरी पण बाजू छान अशी होऊन द्यायची आहे. तर इथं आपल्याला दुसरी पण बाजू छान अशी तळून झालेली आहे. ज्यावेळेस अशी लाल होईल त्यावेळेस आपल्याला बिस्किट काढून घ्यायची. तर बघा किती छान असे मस्तपैकी झालेले आहे. काढून घेऊया. गॅस एकदम कमीच ठेवायचा, गॅस काय फुल करायचा नाही आपल्याला. इथे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आता दुसरे पण आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. आता दुसरे बिस्किटसुद्धा आपण असेच तळून घेणार आहोत. सगळे बिस्किट माझे बनवून झालेले आहेत. तर आता आपण कमी गॅसवरच सगळे असे तळून घ्यायचे आहेत. स्टार्टिंगला फेस जोरात येतो, जास्त येतो, तो तो फेस पूर्णपणे कमी झाल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत. आता आपण असे सगळे बिस्किट तळून घेऊया. पूर्णपणे आपल्याला बिस्किट तळून झालेले आहे, काढून घेऊया. गॅस बंद करूया. तर आता ते खूप गरम आहेत, मी तुम्हाला फोडून दाखवते जरा थोडंसं थंड झाल्याच्या नंतर. तर बिस्किट बघा किती छान असे इथं मस्त झालेले आहेत. थोडेसे आता आपण थंड करून घेऊया. तर इथं आपल्याला पूर्णपणे बिस्किट तळून झालेले आहे बघा. त्याला वरतून साखर बघा किती छान अशी दिसते. तर ते मागून साखर टाकलेली ती तशीच राहते आणि वरतून अशी छान अशी साखर दिसते. तर जसं आपण तळल्यानंतर काढल्यानंतर थोडंसं जसा वेळ होईल तसं तसं त्यांना कलर येत राहतो. तर काही असे व्हाईट दिसतात त्यांना ऑटोमॅटिक कलर येऊन जातो का ते जास्त लाल दिसतात नंतरून. आणि एक मी तुम्हाला आता फोडून दाखवते. गरमच आहे पण आतली बाजू बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर झालेली आहे. आणि जशी कडक होती ना ते खायला एक एकच नंबर होणार. आता ते गरम आहे त्याच्यामुळं थोडंसं हाताला चटका बसतोय. गार झाल्यानंतर एकदम कुरकुरीत छान असे आपल्याला बिस्किट तयार होणार. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि रव्याचे बिस्किट करून बघा.